हाय गाईज, तुम्ही कसे असतील? खूपच मजा असतील. तर माझ्या युट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. तर आजचा ब्लॉग आहे जागरणात बाप्पाचा, आजचा सहावा दिवस. तर उद्या बाप्पाचे विसर्जन आहे, तो पण ब्लॉग दाखवेन तुम्हाला. आणि आजचा ब्लॉग एंडिंगमध्ये बघत चला. नवीन असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा विसरू नका. चला मग ब्लॉग एंडिंगपर्यंत बघत चला. तर काय नाही इकडे होम थिएटर आणला साडेसात हजाराचा. आवाज बघा, ट्रान्सफर उडले, पनवती लागली. आज जागरण आहे तर इकडे मावशी मी घेतले खाला भरून. इकडे वातावरण झाले, मम्मी कशी
एक काम कर बिंजल, एक सगळे याच घे चल. काय याच घे एक. हा, घे चल. अरे नको ना पिया, आपण हे दोन तिकडे देऊ ना.
इकडे बाबा पत्ता खेळलो. गाई घरी आले आम्ही. मी मामी इकडे बघा, मामीने घातल्या चपात्या लाटीत, भाकरीत का चपात्या मला तर माहित चपात्या. मामीला सहा दिवस झाले म्हणजे पनीर चिल्ली बनवायचं, मामी पनीर चिल्ली नाही बनली.
ती बा आता बनवता पनीर घेऊन ये.
गाईत मामी म्हणतो पनीर चिल्ली. ही मावशी, मावशीची तब्येत डाऊन आहे तर काहीच बोलू शकत नाही. वर्ता विडण्याची पूर्वी पूर्वी प्रेम कृपा दयाची. बाबाचं पाय दुखताना बघ. ती गलती धरते माल भुत्ता फलाची. जय देव जय देव जय मंगल मूर्ती व श्री मंगल मूर्ती. दर्शन मात्रे मान सावन मात्रे मान कामना पुरती. जय देव जय देव रत्न तुझरा तुमुर. मामीला ना झोपाले वाटते बघ घंटे बघ. राजानी मोकड शोभत वरा लावली.
माऊलिये निलावरी कल निलावरी कल देऊनी वाटणी पाये गालिंग डांगन वालिंग कन्नम डोळ्यान पायन रूप तुझे प्रेमेनंदन आनंद बाये मायन तमेव मा तमेव माता पिता तमेव तमेव बंधु सखा तमेव तमेव विद्या द्रविण तमेव तमेव सर्वं मम देव देव कायेन वाचा मनिष्ठया वाचुदात्मा वासुकित करुणी अनंत कल्परण्यं नारायणाची कमश वाचतं ओम नमो वासुदेवं हरि श्रीराम माधव गोपिकावल्लभ जानकी नायकं रामचंद्र हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्णा हरे हरे कृष्णा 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 हरे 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 राम हरे राम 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 हरे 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 कृष्णा हरे हरे कृष्णा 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 हरे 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 राम हरे राम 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 हरे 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 कृष्णा हरे हरे कृष्णा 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 हरे हरे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती जय जय श्रीराम. यो बघ, यो गाठ बघ, यो बघ, यो बघ, यो बघ. ए गोलाचा गोल.
ए मामी पण, मामीला पण घ्या. ए मामीला घे. ए काय तिला फुल नाचा नको बाबा. हे तर हो मॅच. बाबाला पण ठेवले. ए याला पण हार घाल, त्याला पण घाल. ए हार घाल, त्याला पण हार घाल माग. ए नारळ नारळ गाई त्याची नारळ. ए कालच्या बसा इथं, कालच्या बसा.
हे जरा आरती रे, आरती रे, आरती करा. या बा. ए लाता उभा राहा, उभा राहा लाता. तर काय फुल नाटक करा. ए बस गायचं बस चल. आता माग. या बघ हे रे. सोबत. हे दोन भगत.
पंक्या आलेलो आम्ही पोलीस पाटील. तर पंक्या दादा, आज जागरणात, उद्या बाप्पा जाणार, आपले विसर्जन आहे, तर काय बोलू शकतो तुम्ही?
काय नाही बोलायचं मला.
आज जागरण आहे तर कसा जागवायचा आज देव?
जागून जागवा झोपा झालंय.
<laughs> झोपात आलाय. तर काही आम्ही पाच दिवस झाले तर खूप जागतो, साडेपाच साडेसहा नाही इकडे अर्थ डायरेक्ट.
पाच दिवस झाला हरतो पैसे आम्ही खूप. खूप हरतो पैसे.
तर पोलीस पाटील आज नाक्याना हजार हजार रुपये देणार वाटलं, दोन दोन हजार देणार.
दोन दोन हजार.
तर तुम्हाला पाहिजे असेल तर कमेंटमध्ये ना स्कॅनर पाठवा, लगेच सेंड करतो. तर चला आता गाई आरतीचा टाइम झाला, आता आरती करतो. तिकडे मामा हनुमान जयंती येतो, जयंती येतो.
चले हो नहीं सिर पाई थे बागा फल खाए चितर तोर लागा। ना देख यावा कपि भारी तेही अशोक बाटी गायो जारी। सुनी रावण पाटा ये बटनाना तिनहि देखी गज हनुमाना। सुनी पटयत ही अच्छाई कुमारा कला संगले सुभट औरत जावे। कछु पुनि जाय पुकारे प्रभु बर कटबल रे। सुनि सुत बदलंके श्री साना पठै मेघ नद बलबाना। चला इंद्रजित अतुलित जोधा बांधुनि धनुष उपजा क्रोधा। असंसट तोई
मारे निशिचर के अपराधा, कहूँ सट तो ही ना प्राण कई बाधा.
सुन रावण ब्रह्मांड दिखाया, पाई जासु बल विरचति माया.
जाके बल बिरंचि हरीसा, बालत सृजत हरत दस सीसा.
जा बल से धरत सता.
कुणाला वाजत आहे गेली, कुणाला वाजत आहे.
अनुकूल
तर गाईज, मला मामा बोलत होता, बोलतो जेवायला ये. मी सांगू नाही. आता त्यानंतर घरी चाललो आता आम्ही ना. तिथं खूप तिथं माझ्या जरा जेवतो, त्यानंतर जातो तर मामाकडे जेवतो. तर खूप मजा नाही हात लावला घामारला. तर चला. देव देव काय नमाचा गावा बुजात मावा सुवा करून यज्ञ सकल नारायणाची कवच आच्युतं केशवं ओम नारायण कृष्णासुरं वासुदेवं हरि श्रीराम माधवं गोपिकावल्लभ जानकी नायकं रामचंद्र रे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे हरे कृष्णा हरे हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे हरे कृष्णा हरे हरे कृष्णा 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 हरे हरे. गणपती बाप्पा, गणपती बाप्पाला जेवायला दे. यांना आवाज निघत नाही यांचा कोणचा. तर काही इकडं जेवल्या नाही आई जवी म्हणून जेवायला दे आई. काही जेवायला असेल त्या वाजला सुरला यांना द्या ना.
व्हिडिओ भारीच लावले.
तुम्हाला टाकता ना ब्लॉक मध्ये, थांबा ना. हिला तर काय अख्खा दिवस जेवली नाही तर आवाज निघा नाही आईचा तोंडातल्या. तर चला आता मी जातो, दर्शन घेतो, नंतर पतल. इथं मोठा मोदक खायचा आहे. काय
थांब गे.
काय हॅपी बर्थडे केक का बघा.
काजू कतली वाला मोदक खाणे.
दे ना तिथू सगळ्यांना दे. थोडं थोडं थोडं.
चला ते सुरक्षित करा असं कुठं.
चाकू ना.
लाईक करा, सबस्क्राईब करा,
शेअर करा.
यश.
फॉलो करा.
यो बघ ना, इकडे लगेच खायला सुरुवात.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear R V, happy birthday to you.
तिला कापल आहे, तिला कापल आहे.
चला मॅगीला नेतो लागा मला.
ती वहिनीला पण कापल आहे.
तिच्या कुकल नाही कापणार, खडक असतो तो.
पत्ता काय गेला चौ चौ
आणि केतन
त्याच्या बांधल्या दोऱ्या बायकोनी.
पत्त्या यो खेचून लास्टचा सेकंडला आले ना वाचले.
तीन पॉईंट नाही, तीस पॉईंट लिहून आपला लास्ट पर्यंत पत्ता मारला.
पाच डझन डायरेक्ट केतन चौधरीला झोपातल्या उठवले.
एक पॉईंट साठी बघ, एक पॉईंट साठी आता.
झोपतलो ना.
नाही.
गेला गेला गेला.
आनंद वाटतं गेला ना, बाबू पण गेला वाटतं.
बरं बरं, तसा तसा पॅकेज चालू असतं
अरे पहिलेच पत्त्याला साईट साईट असताना का सुरुवातीपासून तीन
मला जोकर नाही ना,
बाबू.
म्हणजे मग कसा घ्यायचा?
आता का फायदा? जोकर देतील का आता? टेन्शन लागतं ना.
त्याला म्हणजे याला ना पाहिजे.
तुला मी पत्ते दाखवतो भजी आणि ती आहे
ती दोन जुडवा आणि ती याला ना पाहिजे.
हे बघ इकडंच आहे.
टाक तेच
टाक गेम जसं जसं
जो मारू नाही एकदा.
ही बघ ही आवरी लागता.
हो.
आणि ती आखी मोठी पानाच चालते.
तो वाचला नाही काय?
नाही लागत रे.
वाचला नाही काय?
तो पण एकच
मी वाचल्या, मी कवाच वाचल्या.
तो वाचलेला आहे.
बाबो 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 वाचला गेले हा माझे शंभर रुपये भेटले म्हणून ते तीन
तो वाचला नाही. काय बघा पंकज मी चाळीस चाळीस पोलीस पाटील. तर काय एकदा आहे मिनी वाचवला, एकदा त्यांनी वाचवला.
ते घे माझं.
देख रे देख रे माझे झाला की तीनशे कंप्लीट.
दे द्या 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 पैसा द्या.
माझा कोण
तर काय पत्ते बघा यो रमीवाला वीस करोड किती का बोला, दस किलो वीस किलो बोलले एकदा. तर काय झोप येतो वाजलं आता वाजले किती माहिती आहे का? तीन परफेक्ट. तर इकडे बघा पत्ता चालू आहे. पोलीस पाटील गावचा ना कॅमेरा लगे बघ ना, गरम पण बघ.
मना का नाही देतोय बाबूल दे.
चार चाळीस झाल्या.
चार चार भेटला तर शहाण्णव.
तर चला गाईज, मी ब्लॉग इथे एंड करतो. आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा ना सबस्क्राईब करा विसरू नका. चला मग पुढच्या ब्लॉगमध्ये आपण भेटूया.